नमस्कार मंडळी, जय आगरी कोली. तर तुमचं Bhoir's Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ग्रीन चिकन. त्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट, कढीपत्ता आणि चिकन. तर सर्वप्रथम आपण घेतलेलं आहे पातेलं, त्यात घातलेलं आहे तेल आणि जिरं. आता आपण त्यात घालूयात कांदा आणि कढीपत्ता. आता मस्त मिक्स मिक्स करून घेऊयात. कांदा हा रेडिश होईपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे. कांदा रेडिश झाल्यानंतर आपण त्यात घालूयात मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट. आता कांदा मस्त रेडिश झालेला आहे. आता आपण यात घातलेली आहे मिरची कोथिंबीरीची पेस्ट. मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट मस्त परतवून घेऊयात. मिरची कोथिंबीरीची पेस्ट परतवून झालेली आहे. तर आता आपण त्यात घालूयात जिंजर गार्लिकची पेस्ट. जिंजर गार्लिकची पेस्ट मस्त मिक्स मिक्स करून घेऊ. जिंजर गार्लिकची पेस्ट मस्त मिक्स मिक्स करून घेतलेली आहे आणि छान असं स्ट्रक्चर आपल्या ग्रेव्हीसाठी आलेलं आहे. तर आता यात आपण घालूयात धने पावडर आणि हळद. हे सुद्धा आपण आता मिक्स मिक्स करून घेऊ. मिक्स मिक्स करून झाल्यानंतर यात घालूयात आता आपण चिकन. चिकन तर आपण घातलं आणि मस्त मिक्स मिक्स करून घेतलं. तर आता आपण यात घालूयात चवीनुसार मीठ आणि हे ठेवूयात आता आपण वाफेवर. मस्त वाफ काढून घ्यायची. त्यासाठी आपण टाकलेलं आहे पाणी आणि एक वाफ काढून झाल्यानंतर आता आपण यात घालत आहोत वाटण. वाटण घातलेलं आहे. आता आपण वाटण मिक्स मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा आपण हे वाफेवरती ठेवूयात. आता इथे काय झालं, वाफेवरती ठेवायला गेली आणि मध्येच लाईट गेली. मग आता शेगडी तर बंद झाली. मग आता आपण गॅस पेटवली आणि ते स्टोव गॅसवरती ठेवलं आणि गॅसवरती ठेवून पुन्हा वाफ द्यायला ताट ठेवला. तर मंडळी, आपली आतुरता आता संपलेली आहे आणि आपलं ग्रीन चिकन रेडी झालेलं आहे. तर आता आपण हे छानपैकी सजवूयात. पण त्याआधी तुम्हाला एक सांगायचं आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारे आपलं ग्रीन चिकन मस्त सजवलेलं आहे. अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.